नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नव्या सरकारचा पाच तारखेला सायंकाळी पाच वाजता शपथविधी, पंतप्रधान मोदीही राहणार उपस्थित, आझाद मैदानावर होणार सोहळा, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राज्यात भाजपाचाच मुख्यमंत्री तर दोन पक्षांचे दोन उपमुख्यमंत्री, अजित पवारांनी स्पष्टच सांगितला फॉर्म्युला. एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली, मुंबईहून दरेगावी पाठवले गेले डॉक्टर्स. भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक दोन दिवस लांबणीवर. भाई जगताप निवडणूक आयोगाला म्हणाले कुत्रा, भाजपाची पोलिसात तक्रार, तर आयोगाकडून तीन डिसेंबरला काँग्रेसच्या शिष्टमंडळाला भेटीचे निमंत्रण. शरद पवारांचा बाबा आढाव यांच्या ईव्हीएम विरोधी आंदोलनाला पाठिंबा, आंदोलनस्थळी दिली भेट. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरण अटक केलेल्या सर्व सव्वीस आरोपींवर मकोका. मतदारांचा कौल पाच महिन्यातच कसा बदलला, बाबा आढाव यांचा प्रश्न. नागरिकांचे मत बदलले असेल तर आमची काय चूक, अजित पवारांचे प्रत्युत्तर. आणि आर एस एसने म्हटले बांगलादेश सरकार मूकदर्शक बनून सर्व पाहते, चिन्मय कृष्णांची सुटका करा, हिंदू व इतर अल्पसंख्याकांवरील हिंसा त्वरित थांबवा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परळी येथील डॉक्टरने उपचारासाठी आलेल्या एका तरुणीशी गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार काल रात्री समोर आला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत संतप्त जमावाने पोलीस ठाण्यासमोर घोषणाबाजी करून कारवाईची मागणी केली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळपासून परळी शहर कडकडीत बंद पाळण्यात आले. दरम्यान या प्रकरणी डॉक्टर दुष्यंत देशमुख यांच्याविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आरोपी डॉक्टर अजूनही फरार आहे. या प्रकरणात जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. या प्रकरणातील पीडित तरुणी काय म्हणाली ते पाहूयात.
माझी तब्येत बरी नव्हती, तर दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी मी देशमुखच्या दवाखान्यात गेले होते इथं. तर तिथं मला असं वेगळ्या प्रकारे तपासणी करण्यात आली, छेडछाडतर्फे करण्यामध्ये आली.
छेडछाड करण्यात आली आणि पुन्हा
आणि नंतर त्यांना मी सांगितलं, त्यांना धक्का सुद्धा दिला. नंतर तरी त्यांना मला तपासणी चालूच ठेवत होते ते, म्हणजे इथं इथं हात लावून इथं डायरेक्ट असं हात लावून असं असं चालू होतं त्यांचं.
हा कुठं पण हात लावला आणि थांब.
तर मग त्यांना म्हणलं असं करू नका म्हणलं, तुम्ही साईडला व्हा म्हणलं.
असे किती महिलासोबत केलेलं असेल आज- अजून आम्हाला माहिती नाही.
त्यांना ढकलून दिलं, मी ढकलून दिलं. नंतर ते म्हणे तुला ओळखतो म्हणे मी, तुला ओळखतो म्हणे, तुम्ही कोणत्या जातीचे आहे म्हणे, तुम्ही कोणत्या जाती मला सगळं माहिती आहे, कुठं राहते म्हणे तू, हे पण माहिती आहे म्हणे मला.
हा आणि पुन्हा शिव्या गाळ दिल्या की कोणत्या जातीचे आहेत, काय असं बोलले.
तर असं ढकलून मी त्यांना ढकलून दिलं, त्यांना असं बोलले मला. असं त्यांना म्हणलं तुम्ही असं कसं म्हणू म्हणलं, आम्ही कुठे राहू म्हणलं, तुम्हाला काय करायचंय म्हणलं.
असं पुढच्या महिलासोबत होऊ नये आणि आम्हाला न्याय न्याय मिळवावा, त्यांना अटक करावं.
तर माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांना जे माझ्यासोबत आता केलंय तर असं कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे मला माहिती नाही. आणि आज मी इथं मी स्वतः आले त्यांच्याबद्दल कंप्लेंट द्यायला, तर असं दुसऱ्या महिला आले नसतं पण मी आले आणि असे कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे तुम्हाला माहित नाही. मी आले म्हणून आता मला
आता काय आता आपली काय मागणी असणार आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांना अटक करावं,
एवढंच म्हणणं आहे की त्यांना त्यांना जे केलंय त्यांची त्यांना ती त्यांना सजा द्यायला पाहिजे.
ते दुसऱ्या महिलेसोबत होऊ नये,
त्यांना मला फक्त न्याय पाहिजे की त्यांना असं माझ्यासोबत केलं, अजून किती महिलासोबत केलं, अजून किती महिलासोबत करतात त्यांना हे मला माहिती नाही, पण त्यांना आता जे केलं त्यांना अटक झाली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
त्यांना अटक करावं.
अ, एक महिला तक्रार घेऊन आली होती. अ, त्यांच्यावर अ, त्यांच्या अ, विनयभंग झाल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. महिला ही मागासवर्गीय असल्यामुळे अ, समाजातील मॉब अ, जमा झालेला होता आणि अ, त्यांची तक्रार दाखल होईपर्यंत अ, पोलीस स्टेशनला मॉब होता आणि त्यांची तक्रार दाखल झालेली असून अ, आरोपी अटक करण्याबाबत त्यांची अ, जी काही अ, त्यांची मागणी होती अ, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि गुन्हा आता दाखल झालेला आहे. सध्या शांतता. हा गुन्हा दाखल झालेला आहे. अ, नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करू की आपण शांतता धारण करावी. अ, जी काही फिर्याद अ, तक्रारदारांनी दिलेली आहे त्यावर तत्काळ कारवाई अ, त्यांची दखल घेण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई तत्काळ करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी शांतता अ, राखावी असे आम्ही त्यांना आवाहन करूया.
आणि आता एक दुःखद बातमी. बीड येथील विधितज्ञ तथा मांजरसुंबा येथील शिखर पब्लिक स्कूलचे संस्थापक संचालक ॲडव्होकेट बळवंतराव कदम यांचे आज दुपारी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. बीड तालुक्यातील ससेवाडी येथील रहिवासी असलेले ॲडव्होकेट बळवंतराव कदम वय पंचेचाळीस वर्ष यांना आज दुपारी हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने बीड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांची प्राणज्योत मालवली. ॲडव्होकेट बळवंतराव कदम हे चळवळीतील कार्यकर्ते म्हणून ओळखले जात. मराठा आरक्षण आंदोलनातही त्यांचा सक्रिय सहभाग होता. अलीकडेच त्यांनी मांजरसुंबा येथे शिखर पब्लिक स्कूल सुरू केले होते. तसेच अनेक सामाजिक उपक्रमात देखील ते हिरिरीने सहभागी होत असत. त्यांच्या निधनाचे वृत्त कळताच अनेकांना धक्का बसला असून कदम कुटुंबियाच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. मागील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेले सौताड्याचे रहिवासी आणि पाटोदा पंचायत समितीचे माजी सभापती गोवर्धन सानप यांचा मृतदेह सौताडा येथे आज शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्यासह पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली.
गोवर्धन सानप हे आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्ते होते. काही वर्षापूर्वी त्यांना पाटोदा पंचायत समितीचे सभापती करण्यात आले होते. तर मागच्या दोन दिवसांपासून ते बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. आज अखेर त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. सानप यांनी आत्महत्या केली की त्यांचा घातपात करण्यात आला याचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान गोवर्धन सानप यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची चर्चा होती, परंतु पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी मात्र गोवर्धन सानप यांची हत्या झाली नसल्याचे सांगितले असून गोळीबाराच्या अफवा असल्याचेही स्पष्ट केले. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम ह्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियमित वयोमानानुसार आज शनिवार दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष श्री झेड एन सानप सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप सर, संस्था कोषाध्यक्ष डॉक्टर सौ वृषालीताई सानप, संचालक डॉक्टर श्री राजीवजी घुगे, संचालक श्री सत्यशन मिसाळ व डॉक्टर तेजस्विनी घुगे तसेच भगवान विद्या प्रसारक मंडळातील माजी कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती. सुरुवातीला कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर व सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाळेचे उपमुख्याध्यापक शेख मुसा सर यांनी केले. यावेळी Jadhav sir, D G Tandale sir, Marade sir व सुदाम बांगर सर, श्रीमती पवार मॅडम व श्री गर्जे सर यांनी मनोगत व्यक्त केली. सत्कार मूर्ती श्रीमती संध्याताई सानप मॅडम यांनी सत्काराला संबोधित करून मार्गदर्शन केले. अतिथी मनोगतातून संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुमार सानप सर तर अध्यक्षीय समारोपातून झेड एन सानप सरांनी बहुमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती बाबर मॅडम यांनी केले तर उपस्थितांचे आभार पर्यवेक्षक आघाव सर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.